कधी तुम्हाला असं वाटतं का की तुमचं मन शांतच राहत नाही? जरा वेळ मिळाली की फोनकडे हात जातो, डोक्यात विचारांची गर्दी असते आणि दिवसाच्या शेवटी थकवा, पण समाधान नाही. जर तुमचं उत्तर हो असं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण आज आपण बोलणार आहोत क्रिस बेली यांच्या एका जबरदस्त पुस्तकाबद्दल, How to Calm Your Mind, जे शिकवतं की उत्पादक राहायचं पण शांतपणे. आजच्या धावपळीच्या जगात शांत मन हाच खरा सुपर पॉवर आहे. चला तर मग सुरुवात करूया How to Calm Your Mind या पुस्तकाच्या अद्भुत प्रवासाला, जो तुमचं आयुष्य बदलू शकतो. एक, मन शांत नसण्याचं खऱ्या कारणांवर एक नजर, the problem of busyness. आपण सगळे आज व्यस्त आहोत, पण ही व्यस्तता खरी आहे का? क्रिस बेली म्हणतात, आपण व्यस्त राहतो कारण ते आपल्याला महत्त्वाचं वाटतं. आपण दररोज शेकडो कामं करतो, email, social media, notifications, meetings आणि विचारांच्या लाटा. पण दिवसाच्या शेवटी आपण थकतो, पण तृप्त न होत नाही. आपल्या मेंदूला सतत स्टिम्युलेशन हवी असते, काहीतरी नवीन, काहीतरी उत्साहजनक. आणि हेच होतं अँझायटीचं मूळ कारण. आपण स्वतःला इतकं कामात गुंतवतो की थांबण्याची सवयच हरवते. बेली स्वतः सांगतात की एक काळ असा होता जेव्हा तो स्वतःला खूप प्रॉडक्टिव्ह समजत होता, पण नंतर जाणवलं की काम खूप करूनही मन शांत नाही, आनंद नाही. तेव्हा त्याने ठरवलं, आता मी माझं मन शांत करण्याचा प्रयोग करणार. ह्या पुस्तकाची सुरुवात इथून होते की शांतता म्हणजे काहीही न करणं नव्हे, तर मनाच्या आत निर्माण होणाऱ्या अस्थिरतेला समजून घेणं. दोन, चिंता म्हणजे काय आणि ती कशी निर्माण होते, अंडरस्टँडिंग Anxiety. चिंता ही एक भावना आहे जी आपल्याला कंट्रोल हरवला असं वाटवते. क्रिस सांगतात की चिंता आपल्याला दोन प्रकारे पकडते. एक म्हणजे ॲक्टिव्ह Anxiety, जिथे आपण विचार करत राहतो, प्लॅनिंग करत राहतो. दुसरी म्हणजे पॅसिव्ह Anxiety, जिथे आपण काहीच न करता आतून बेचैन होतो. ते सांगतात, आधुनिक जगात आपण इन्फॉर्मेशन ओव्हरलोडमध्ये जगत आहोत. आपलं मन सतत तणावाखाली असतं. कधी फ्युचरची चिंता, कधी लोक काय म्हणतील, कधी आपण पुरेसे चांगले आहोत का याचा विचार. ही चिंता हळूहळू आपल्या विचारांची आणि निर्णय घेण्याची ताकद कमी करते. आपण काम करतो, पण मन एकाग्र नसतं. आपण जिवंत असतो, पण शांत नसतो. बेली सांगतात, मन शांत करण्याची पहिली पायरी म्हणजे चिंतेला समजून घेणं, तिच्याशी लढणं नव्हे. जेव्हा आपण आपल्या चिंतेला नाव देतो, तेव्हा आपण तिच्यावर नियंत्रण मिळवायला सुरुवात करतो आणि हीच आहे माइंडफुलनेसची सुरुवात. तीन, मन शांत ठेवण्याचं विज्ञान, the science of काम. आपल्या मेंदूत दोन मुख्य सिस्टम असतात. सिम्पथेटिक नर्व्हस सिस्टम, जी फाईट ऑर फ्लाईटसाठी असते, म्हणजे आपण तणावात असताना कार्यरत होते. पॅरासिम्पथेटिक नर्व्हस सिस्टम, जी शांतता आणि विश्रांतीसाठी असते.
आधुनिक जगात पहिली सिस्टम सतत सक्रिय असते. दर मिनिटाला नोटिफिकेशन, ईमेल, नवीन बातमी आणि मेंदूला वाटतं धोका आहे. क्रिस म्हणतात की आपल्याला जाणीवपूर्वक पॅरासिम्पथेटिक सिस्टम सक्रिय करावी लागते, ज्यासाठी सर्वात सोपा मार्ग म्हणजे दीर्घ श्वास, माइंडफुलनेस, मेडिटेशन आणि डिजिटल डिटॉक्स. आपण मेंदूला सतत अलर्ट मोडमध्ये ठेवतो, पण शांततेसाठी डिस्कनेक्शन आवश्यक आहे. ते म्हणतात, शांत मन म्हणजे रिकामा मन नव्हे, तर संतुलित मन आहे. ज्याच्याकडे शांतता आहे त्याच्याकडे स्पष्ट विचारशक्ती असते, उत्तम निर्णय घेण्याची क्षमता असते आणि जीवनाकडे दृष्टिकोनाने पाहण्याची शक्ती असते. चार. आनंद आणि उत्पादकतेचा खरा संबंध, काम Productivity. आपल्याला वाटतं की जास्त काम म्हणजे जास्त यश, पण क्रिस सांगतात, जास्त शांतता म्हणजे जास्त लक्ष केंद्रित म्हणजे चांगले परिणाम. जेव्हा मन शांत असतं तेव्हा आपण Deep work करू शकतो, पण जेव्हा आपण तणावाखाली असतो आपण फक्त रिॲक्टिव्ह वर्क करतो, जसं की ईमेल चेक करणं, नोटिफिकेशन्स पाहणं, काहीतरी तात्पुरतं काम करणं. क्रिस स्वतः प्रयोग करतात. ते काही दिवसांकरता सोशल मीडिया बंद करतात, ईमेल चेक करण्याची वेळ मर्यादित करतात आणि दिवसात काही वेळ डीप वर्कसाठी राखून ठेवतात. परिणाम? कमी वेळात जास्त अर्थपूर्ण काम आणि मन शांत. ते सांगतात, शांतता ही उत्पादकतेची पायरी आहे, तिची अडथळा नाही. पाच. डिजिटल ओव्हरलोडपासून मुक्ती, डिजिटल डिटॉक्स अँड फोकस. आजच्या काळात आपल्या मेंदूचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे डिजिटल विचलन. आपण फोनवर नसताना सुद्धा मनात नोटिफिकेशनची कल्पना येते. हे सततचं विचलन आपल्या मेंदूच्या फोकस कपॅसिटीला नष्ट करतं. क्रिस सुचवतात, दररोज थोडा वेळ नो स्क्रीन टाईम झोन ठेवा. उदाहरणार्थ, सकाळची पहिली तीस मिनिटं किंवा झोपण्यापूर्वीचा एक तास. हा वेळ फक्त स्वतःसाठी, विचार, वाचन, मेडिटेशन किंवा चालणं. ते सांगतात, तुमचं मन शांत करायचं असेल तर जगाशी असलेली जोड थोडी कमी करा, कारण शांतता येते अंतर्मुखतेतून, नव्हे तर स्क्रोलिंगमधून. सहा. Slow down to speed up. थोडं धीमं चालणं म्हणजे पुढे जाणं. आपण नेहमी घाईत असतो, पण क्रिस सांगतात, धीमं चालणं म्हणजे मागे जाणं नाही. तो एक कॉन्शियस स्पेस असतो जिथे आपण प्रत्येक क्षणात पूर्णपणे उपस्थित असतो. ते सांगतात, जेव्हा तुम्ही घाई थांबवता तेव्हा तुम्ही जीवन अनुभवायला लागता. अशा क्षणांमध्ये तुमचं मन पुनर्जन्म घेतं. तुम्ही स्वतःशी आणि इतरांशीही जास्त खऱ्या अर्थाने जोडलेले असता. बेली स्वतः म्हणतात की त्यांनी स्लो मॉर्निंग सुरू केल्या, जिथे पहिला अर्धा तास ते काही करत नाहीत, फक्त श्वास, विचार आणि निरीक्षण, आणि त्यातून आलेली शांतता त्यांचं काम अनेक पटीने सुधारते. ते सांगतात, थोडं धीमं चालणं म्हणजे पुढे जाणं आहे आणि त्याची किंमत म्हणजे मन शांत राहणं.
सात. ग्रॅटिट्यूड आणि माइंडफुलनेस, कृतज्ञता आणि सजगता. क्रिस म्हणतात, शांतता मिळवायची असेल तर कृतज्ञता जोडा. दररोज काही मिनिटं खर्च करा त्या गोष्टींसाठी ज्या आधीपासून तुमच्याकडे आहेत, जसं की तुमचं आरोग्य, कुटुंब, मित्र, शिकण्याची संधी. माइंडफुलनेस म्हणजे ह्या क्षणात राहणं. आपण सतत भूतकाळात किंवा भविष्यकाळात जगतो, पण वर्तमान विसरतो. जेव्हा आपण आत्तामध्ये जगतो, तेव्हा चिंता आपोआप कमी होते. बेली म्हणतात, कृतज्ञ मन म्हणजे नेहमी शांत असतं, कारण कृतज्ञतेत तुलना नसते, फक्त समाधान असतं. आठ. Author's message. Chris Bailey यांचा हा संदेश स्पष्ट आहे की तुमचं मन शांत असणं हेच तुमचं सर्वात मोठं सामर्थ्य आहे. ते सांगतात, आपण प्रॉडक्टिव्हिटीच्या मागे धावताना पीस हरवली आहे, पण जेव्हा आपण मन शांत करतो तेव्हा आपण फक्त चांगलं काम करत नाही, आपण चांगले जगतो. ते सांगतात, Calm is not a luxury, it's a necessity. आणि ही शांतता मिळवण्यासाठी तुमचं पुढचं पाऊल म्हणजे स्वतःकडे परत जाणं. नऊ. निष्कर्ष. तर मित्रांनो, How to Calm Your Mind आपल्याला शिकवतं की खरी शांती ही बाहेर नाही, ती आपल्या मनाच्या आत आहे. ती मिळवण्यासाठी तुम्हाला फक्त थोडं थांबावं लागतं, स्वतःकडे बघावं लागतं आणि जगाच्या आवाजापासून थोडं दूर जावं लागतं. जर तुम्हाला आयुष्यात शांती, लक्ष केंद्रित करायचं आणि अर्थपूर्ण जीवन जगायचं असेल तर हे पुस्तक नक्की वाचा. आणि लक्षात ठेवा, शांत मन म्हणजे शक्तिशाली मन. जर तुम्हाला ही समरी आवडली असेल तर पुढे BookBoliवर पहा the power of नाव या पुस्तकाचा समरी व्हिडिओ. तिथे आपण शिकतो वर्तमान क्षणात जगायचं खरं तंत्र. त्या व्हिडिओचं लिंक एंड स्क्रीनवर आहे, नक्की बघा, कारण ती दोन्ही पुस्तकं एकमेकांना जोडतात. एक सांगतं मन शांत कसं करायचं आणि दुसरं सांगतं त्या शांततेत कसं जगायचं. मी आहे BookBoli, ज्ञानाची दुनिया मराठीतून. पुन्हा भेटू पुढच्या पुस्तकासोबत.